हाय हॅलो नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज पुन्हा एकदा आपण फुरसुंगी मार्केटमध्ये आलेलो आहोत. फुरसुंगी मार्केटमध्ये मूलचंद टेक्सटाईल मार्केट या शॉपला व्हिजिट केलेली आहे. तर हे जे शॉप आहे देवाच्या उरळी पशी जे गंगोत्री हॉटेल आहे अलीकडे थोड्याशा चौकात, तर त्याच्या बाजूलाच आपल्याला मूलचंद टेक्सटाईल मार्केट हे शॉप पाहायला मिळेल. तर इथलं आज आपण स्पेशली नवरीच्या साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. फार सुंदर सुंदर लग्न सीझनमुळे इथं साड्या आलेल्या आहेत. अप्रतिम असं कलेक्शन असणार आहे, ते तुम्ही व्हिडिओत पहा. या सर्व साड्या तुम्हाला घरबसल्या ऑनलाईनही मागवता येणार आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात आणि साड्या कशा असणार आहे ते एक एक करून मी तुम्हाला कलेक्शन दाखवते.
ही बनारसी सिल्क ओळखलं जातं नवरीसाठी स्पेशली.
हम्म. अच्छा.
एकदम नवीन डिझाईन आली आहे.
हम्म.
आपली टिपिकल कॉमन झाली ती पानं फुलं वगैरे, त्याच्यासाठी काही भया वेगळं बनवा वेगळं मागवा, कस्टमरची खूप रिक्वायरमेंट होती, त्या हिशोबाने आपण वेगळं आणलंय अगदी लहऱ्या पॅटर्न मध्ये.
हा. अच्छा. हा. थोड्याशा वेगळ्या साड्या दाखवा. हा. अच्छा. हम्म. वाव, मस्त कलर पाहू शकता तुम्ही.
ह्याचे कलर पण येतील.
हम्म.
आता तुम्हाला अगदी एकच पीस दाखवलाय, त्याचे चार कलर आहेत.
हा. अच्छा, चार कलर येतील. एक नंबर साडी आहे. काठ साडीचे पाहू शकता.
kathpadar खूप रिच बनवलाय.
हा, ओव्हरऑल साडीचं लुक तुम्ही पाहू शकता. सर प्राइस काय तर साडीची?
तिची प्राइस खूप कमी आहे मॅडम. तिची मार्केट प्राइस अकरा हजार तीनशे पन्नास आहे, आपल्याला फक्त चार हजार आठशे पन्नास रुपयाला बसेल.
हम्म. अच्छा, चार हजार आठशे पन्नास रुपयाला तुम्हाला नवरीचा शालू भेटणार आहे, तो पण एवढा छान. यात तीन चार कलर सुद्धा सर सांगते ते येतात. आणि सर आपल्याला ब्लाउज पीस पाहायला मिळेल याचा ब्लाउज पीस.
ब्लाऊज पीस सेल्फ आहे, प्लेन मध्ये काठ येतील.
हा, अच्छा, प्लेन मध्येच. हा.
अगदी सुंदर पीस आहे हा, हा पण.
अच्छा.
आपली साडी पूर्ण भरलेली असल्यामुळे ब्लाऊज प्लेन दिलेला आहे.
हा, ब्लाउज पीस प्लेन येतो. अच्छा, खूप सुंदर. आणि ही अशी काठावर तुम्हाला डिझाईन पाहायला मिळेल. साडीचं सूत तर एकदम अप्रतिम आहे, सॉफ्ट एकदम.
प्युअर बनारसी ओळखलं जातं नावाने.
हा ना.
पूर्ण साडी पण खूप सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता.
हा. अच्छा, वाव, पूर्ण साडीला लेहरिया पॅटर्न म्हणतात त्याला. वाव, काठ तर खूपच छान आहे साडीचे. कलर सर डार्कच येतात का?
त्याच्यात डार्क कलर येतात, राणी, रेड, पिंक,
अच्छा. हा. अच्छा.
गुलाबी, वाईन असे कलर आहेत.
हम्म. वाव, मस्त.
हे बनारसी येतो नवरीसाठी स्पेशल पण बघता त्या हिशोबाने नवरीच्याच कंटिन्यू साड्या बघणार आहेत.
हम्म. हा.
हा पण सुंदर पीस आहे,
वाव,
अगदी सुंदर पीस आहे.
कपडा, हा कपडा फार सॉफ्ट आहे सर्व साड्यांचा. पूर्ण एकदम रिच पल्लू हे पाहू शकता तुम्ही. जागी जागी असे स्टोनचं वर्क आहे यावर.
त्याचं सुरोस्की स्टोन म्हणलं जातं याला.
कॉर्नर, हा कॉर्नर पाहू शकता.
खूप सुंदर काम आहे.
काठ पहा साडीचे, ओव्हरऑल साडी पहा. ब्लाउज पीस कसं येईल सर? प्लेन मध्येच.
प्लेन प्लेन आणि काठ येतील
हम्म. अच्छा,
असं आहे.
हे असं प्लेन ब्लाऊज पीस आणि हे अशी काठाला ही डिझाईन येईल. आणि कपडा क्वालिटी खूप बेस्ट आहे. साड्या साड्या तुम्ही इथं शॉपमध्ये आल्यानंतर स्वतःच्या डोळ्यांनी पाहाल तेव्हा तुम्हाला नक्कीच विश्वास बसेल या साड्यांवर किती सुंदर आहेत. आणि कमी रेंजमध्ये इतक्या छान साड्या भेटणार आहे. याची रेंज काय जाते सर?
हिची पाच हजार सहाशे रुपये.
पाच हजार सहाशे रुपये. पाहू शकता, खूप मस्त.
अगदी सुंदर आहे.
प्रत्येक साडीत तुम्हाला चार पाच कलर पण भेटून जातील. एकदम छान असे काठ वगैरे आहेत मस्त. हे एक पाहू शकता तुम्ही काठ, पूर्ण संपूर्ण साडीवर मस्त असं, जास्त बटबटीत पण नाही.
एंड पर्यंत बुट्टी आहे, नॉर्मल बुट्टी आहे, खूप सुंदर साडी.
हो हा हो
हे साऊथ म्हणतात ना आपण त्या त्या टाइप मध्ये साऊथ, आता हल्ली साऊथ पण मागतात कस्टमर, त्या हिशोबाने टिश्यू मध्ये बनवलेला पीस आहे, खूप सुंदर पीस आहे.
हा ते पाहून लांबूनच पाहून कळते त्याचे काठ कसले अप्रतिम आहेत ते.
काहीतरी नवीन म्हणल्यामुळं नवीन डिझाईन पण युनिक आहे, खूप सुंदर पीस आहे.
हो हा मस्त. काठ पाहू शकता एकदम तुम्ही, काठ फार सुंदर आहे. वाव, आतलं हे पण खूप सुंदर आहे मस्त. पूर्ण साडीच एकदम छान असं मस्त आहे.
ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट आहे,
हा वाव छान. आणि हे असं ब्लाउज पीसला बॅकला ही डिझाईन येईल आणि हे हँडला येईल. छान मस्त. कलर सर, कलर किती येतील याच्यात?
त्याच्यात तीन कलर आहेत.
तीन कलर आहेत का? साऊथ मध्ये खूप छान लग्नासाठी हटके थोडस वेगळं काय घ्यायचं असेल तर हे येईल. आणि प्राइस काय जाते सर याची?
ह्याच्यात त्याची प्राइस आहे सात हजार सातशे पन्नास.
सात हजार सातशे पन्नास. कलर वगैरे किती मिळतील आपल्याला?
तीन कलर आहेत, तिन्ही पण कलर पेस्टल येणार आहे अशा टाइप मध्ये.
तीन कलर ना? अच्छा, खूप मस्त डिझाईन फार छान आहे, हटके, जास्त बटबटीत नाही पण साऊथ लुक एकदम बेस्ट देऊन जाणार आहे तुम्हाला हे.
हे बनारसी मध्ये डबल बुट्टी मध्ये,
हम्म अच्छा
कोणाला बुट्टी आवडते, कोणाला येल आवडते, कोणाला लाइनिंग आवडते, त्या हिशोबाने सगळ्या प्रकारच्या साड्या आपल्याकडे बघायला भेटतील तुम्हाला.
हा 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 अच्छा, खूप हेवी वर्क आहे याच्यावर. शक्यतो लग्नाच्या साड्या हे हेवी वर्क वाल्याच असतात.
हम्म साडीला गोंडे पण आहेत प्लस.
हे एक पाहू शकता तुम्ही. हा, प्लस गोंडे पण मस्त आहेत जाळीवर.
प्राइस काय जाते याची?
तशी सतरा हजार मार्केट प्राइस आहे, आपल्याला फक्त सात हजार रुपयाला पडेल.
हम्म. सात हजार रुपयाला. वाव, मस्त. ओव्हरऑल साडीला त्या तशा बुट्ट्या येतील छान. ब्लाऊज पीस प्लेनच असेल याचं ना?
असा भरलेला दिला ब्लाऊज.
अच्छा, भरलेलं दिलाय का?
हा, जी साडी सिंपल ब्लाऊज आली ना तिला ब्लाऊज भरलेला राहतो.
अच्छा, या साडीला हा. अच्छा, हे असं डिझाईनचं तुम्हाला ब्लाऊज पीस पाहायला मिळेल या साडीला आणि ओव्हरऑल साडीला तशा बुट्ट्या पण पाहायला मिळतील. मस्त. नवरीसाठी खूप छान छान सुंदर सुंदर असे सगळे शालू आलेले आहेत. तुम्ही शॉपला नक्की विजिट करा. मूलचंद टेक्सटाईल मार्केटला यायला पण सोपं आहे, प्रशस्त पार्किंग आहे समोर.
त्याच्यातच हा रेड एक कलर आहे येली मध्ये.
हम्म. अच्छा,
तिला गोंडे खूप युनिक दिलेत,
हा
रेग्युलर नाहीत आपले, अनकॉमन गोंडे दिलेत.
हा अच्छा, हा हे थोडेसे गोंडे पाहू शकता तुम्ही याचे, वेगळे गोंडन गोंडे दिलेले आहेत साडीला पायपिंगचे. याची प्राइस काय जाते सर? रेड कलरची साडी आहे ही. डिझाईन पाहू शकता साडीवर, साडीचे काठ पण पाहू शकता तुम्ही काठावर, एकदम मस्त साडी आहे.
रेंज खूप कमी आहे,
हम्म.
पस्तीसशे पन्नास रुपये.
पस्तीसशे पन्नास रुपयाला तुम्हाला ही लग्नासाठी कुणाला जास्त हेवी म्हणजे महागाच्या साड्या नसेल घ्यायच्या तर आपल्याकडे कमी रेंज पासून पण तीन हजार पासून पण सुरुवात आहे साड्यांची.
तीन हजार पासून सुरुवात आहे आपल्यापाशी. तीन हजार पासून चाळीस हजार पर्यंत व्हरायटी बघायला भेटते.
अच्छा,
कोणाला हेवी पाहिजे असली तर येली मध्ये ही हेवी रेंज मध्ये पण रेडी आहे आपल्यापाशी सेम मध्ये.
हम्म. अच्छा अच्छा, याच मध्ये हेवी आहे. हा
फक्त ती नॉर्मल येली आहे, ही
हा
थोडं काम जास्त आहे हिला.
हा
बघा साडी एकदम रिच आहे.
अच्छा, हम्म, मस्त. प्राइस काय जाते याची?
हिची प्राइस पडेल आपल्याला आठ हजार पाचशे रुपये.
आठ हजार पाचशे रुपये. छान. आता वेलीमध्ये घेतात आहे ना शक्यतो नवऱ्या आणि हा, आणि हे असं प्लेन ब्लाऊज पीस येईल त्याला, काठाला तशी डिझाईन येईल त्याची.
सध्या खूप येली मध्ये चालतंय प्लेन ब्लाउज.
सुंदर कलर पण फार छान आहे या साडीचे.
अगदी नवीन पॅटर्न आलाय बनारसी मध्ये नवरीसाठी, तुम्ही पाहू शकता.
हम्म. अच्छा,
खूप सुंदर साडी आहे,
खूप छान, मस्त, एकदम रिच.
एकदम रिच पीस आहे.
हो, गुलाबी कलरचे त्याला असे गोंडे दिलेले आहेत खालच्या साईडला.
गोंडे पण जाळी गोंडे आहेत ना, खूप सुंदर पीस आहे.
हा, काय प्राइस जाते याची?
त्याची प्राइस का एकच मिनिट हा.
ओव्हरऑल साडी बघा तुम्ही, साडीचे काठ पण एकदम अप्रतिम.
तिची बारा चारशे रेट आहे, आपल्याला फक्त सात हजार चारशे तीस रुपयाला पडते.
हा, सात हजार चारशे तीस.
तीस.
अच्छा.
खूप सुंदर साडी आहे,
हो, आणि खूप अशा नाजूक बुट्ट्या आहेत, एकदम छोटे छोटे अशा बुट्ट्या आहेत साड्यावर. अं, जास्त अशी बटबटीत नाही, काय नाही.
एकदम सोबर मध्ये,
हो, सोबर, सिंपल सोबर, पण एकदम रिच लुक देऊन जाणार. नवरी अगदी हटकेच दिसणार संपूर्ण लग्नात अशी साडी आहे.
खूप खूप हटके दिसणार नवरे.
हा, छान. सर कलर किती आहे त्याच्यात?
त्याच्यात तीन कलर येते मॅडम.
तीन कलर येतील ना? छान मस्त. कुठले कुठले कलर आहे त्याच्यात?
त्याच्यात राणी रेड,
अच्छा, आणि डार्क कलर.
डार्क कलर.
छान मस्त. आपण समोर या साडीचा डेमो पीस पण पाहणार आहोत, म्हणजे अं, घालून पण साडी ही कशी दिसते ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे.
तुम्ही घरी बसल्या ऑर्डर करू शकता.
हा, ही साडी पण तुम्ही घरी बसल्या ऑर्डर करू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. तुम्हाला येणं पॉसिबल नसेल तर ऑनलाईन तुम्हाला घरी बसल्या या सर्व साड्या भेट.
हा एक बघा बनारसी मध्येच कमी रेंज म्हणलात ना तीन हजार पर्यंत, त्या हिशोबाने येते.
हम्म. हा, अच्छा. अगदी मुलचंद मिलला आल्या तुम्हाला तीन हजार पासून तर चाळीस हजारापर्यंत सर म्हणतायत लग्नासाठी छान साड्या आहेत तिथं. शॉपला व्हिजिट करा, छान छान साड्या घ्या. याची काय प्राइस जाते सर? तीन हजार बोलले.
ही अठ्ठावीसशे रुपयाला पडते.
अच्छा, फक्त अठ्ठावीसशे रुपयाला. कुणाला जर साध्या साड्या घ्यायच्या असेल म्हणजे डिझाईन वगैरे ते, हा तुमचं जसं बजेट असेल तशा अगदी साड्या भेटणार आहे तिथं नवरीसाठी.
जसं बजेट पासून सुरुवात होते आपल्यापासून नवरीसाठी.
नवरीसाठी देणे घेण्याच्या ऑल ऑल ओव्हर साड्या आपल्याला इथं.
ऑल ओव्हर आहेत, एकदम कमी रेंज पासून शंभर रुपयापासून साडी आपल्यापाशी आहे.
हा, कमी रेंज पासून तर हा हा देणे घेण्याला तुम्हाला जर बस्ता बांधायचा असेल तर
kathpadar पासून घ्यायची म्हणलं तर दोनशे रुपयापासून kathpadar येईल.
हा kathpadar पण दो, दोनशे रुपयापासून पण तुम्हाला साडी भेटल. म्हणजे मानापानाच्या ओव्हरऑल साड्या, नवरीच्या बस्त्यापासून घरगुती वापरण्यासाठी सुद्धा साड्या, डेली यूजच्या खूप छान छान अशा सर्व साड्या आहेत. मूलचंद मिलला तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा. इथं कशा साड्या आहेत ते स्वतः डोळ्याने पहा. किंवा जर तुम्ही यायला पॉसिबल नसेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. ऑनलाईन सुद्धा तुम्हाला त्या घरबसल्या साड्या मिळतील. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.